Hello guys, welcome back to the channel. कसे आहात? नमस्कार सर्वांना. तर आजच्या दिवसाची सुरुवात खूप लवकर झालेली आहे. एवढ्या लवकर मी शक्यतो उठत नाही, आठ वाजता उठते, पण आज काय माहिती रात्रभर झोप आली नव्हती आणि त्यामुळे सकाळीसुद्धा लवकरच जाग आली. मला वाटलं होतं मी झोपेल बराच वेळ, पण I don't know मधून काहीतरी डिस्टर्ब असेल मी किंवा असं काहीतरी. सो मी लवकर उठले. उठल्याबरोबर सगळ्यात अगोदर कोमट पाणी घेतलं मी.
लेट उठल्यामुळं काय होतं, स्वतःसाठी वेळच भेटत नाही आणि जेव्हा इवा झोपेमध्ये असते तो वेळ म्हणजे माझा स्वतःचा वेळ असतो. एकतर डोकं शांत असतं. सो दररोज मी सकाळी उठल्याबरोबर जेव्हा कोमट पाणी घेते तेव्हा मी बाहेर गॅलरीमध्ये बसते. गॅलरीमध्ये आमच्याकडे एक छोटासा झुला आहे, त्याच्यावर बसून मस्त मी रिलॅक्स होते. थोडा वेळ रिलॅक्स झाल्याच्यानंतर लगेचच मी स्वयंपाकाला तयारी म्हणजे लागते, कारण नऊ साडेनऊच्या दरम्यान इवाच्या डॅडी ऑफिसला जातात. इवा झोपेमध्ये असते, इवाची स्कूल थोडंसं लेट असते, त्याच्यामुळे मी चहा वगैरे घेतला की लगेचच स्वयंपाकाला लागते. तर स्वयंपाकाला साधारणतः पाऊण किंवा एक तास लागतो, कधी कधी अर्ध्या तासात. अगोदर आमच्याकडे मावशी होत्या पोळी आणि भाजीसाठी, पण काही दिवसापासून मी त्यांना बंद केले, कारण उन्हाळा जसा सुरू झाला आहे तसं आम्हाला दोघा तिघांनाही जेवण जात नाही आहे आणि आता एप्रिल मे जून इवाला सुट्ट्या असतील आणि त्यामुळे काही जास्त धावपळ करण्याची गरज नाही.
होतो.
त्यामुळे मी मावशीला काही दिवसासाठी बंद केलं आहे आणि सध्या मी भांडे वगैरे पण मीच घासते आहे. तर मावशीकडे फक्त फरशी दिलेली आहे. सो थोडंसं बर्डन आलं आहे, एकतर घरची सगळी कामं करा आणि त्यानंतर ही घ शूटिंग किंवा मग इंस्टाग्राम, यूट्यूब ह्या सगळ्या गोष्टी असतातच दिवसभर चालू. थोडंसं बर्डन वाढलं आहे, पण इवाच्या स्कूलला आता लवकरच सुट्ट्या लागणार आहेत, त्याच्यामुळे मी असं विचार केला की काही दिवसापुरतं ॲडजस्ट करूया आणि त्यानंतर तर घरीच राहायचे. तर सगळ्यात अगोदर मी आता कुकर लावून घेणार आहे. इवालाही फिकी डाळ लागते आणि इवाच्या डॅडींनाही तिखट भाजी किंवा जी फिकी म्हणजे कोरडी जी भाजी असते, रस्सा नसतो त्याच्यात, मेथी म्हणा किंवा काही, त्याबरोबर एक वरण लागतंच टिफिनला. सो दररोज उठल्याबरोबर माझं पहिलं काम हेच असतं की मी कुकर लावते आणि कुकरमध्ये तुरीची डाळ लावते. हे दररोजचं ठरलेलंच आहे. इवाला जर एखादी भाजी नाही आवडली तर डाळ असावीच. मी खात नाही पण त्या दोघांसाठी मी थोडीशी डाळ लावतेच. तर हे हे जे बॅग आहे याच्यामध्ये पीठ ठेवण्याचं कारण कारण मी रात्री पीठ दळून आणलं, दोन डबे भरले मी, पण थोडंसं पीठ उरलं होतं. सो एक दोन दिवस चालेल इतकं पीठ त्याच्यामध्ये होतं, त्याच्यामुळे मी तसंच ठेवलं त्याला पॅक करून. आणि मला पीठ प ते जी बॅग आहे त्याच्यातनं घ्यायला इतका कंटाळा येतो. जेव्हा केव्हा मी पीठ घेते ना, सगळं हाताला वगैरे लागतं. तर मी नेहमी विचार करते की आता थोडं उरू नये, तर बऱ्याच वेळा उरतं माझं पीठ. जुनं पीठ जर थोडंसं डब्यात असेल तर शंभर टक्के उरतं, पण काय करणार, एखादी गोष्ट नाही आवडली तरी ती ॲडजस्ट करावीच लागते. सो कुकर लावल्यानंतर लगेचच मी पीठ वगैरे मळून घेते, कारण पिठाला एक दहा ते पंधरा मिनटं रेस्टिंग मोडमध्ये ठेवावं लागतं, जेणेकरून पोळ्या ह्या छान बनतात.
अगोदर आमच्याकडे मावशी असल्यामुळे मला बराच काळ जो आहे पोळींपासून सुट्टीच होती. म्हणजे मी खूप वर्षापासून, म्हणजे मी जेव्हा कॉलेजला होते तेव्हा पण माझ्याकडे पोळीला मावशी होत्या. त्यानंतर मी प्रेग्नेंट झाले, इवा लहान होती, त्यामुळे मी मावशीलाच <laughs> ठेवलं होतं. सो बऱ्याच टाईमपासून मला पोळीचा सवय मोडलेली आहे पोळी बनवायची. तर मी ह्यावेळेस मनानेच बंद केली. म्हटलं जोपर्यंत इवाला सुट्ट्या आहेत तोपर्यंत मावशीला बंद केलेलंच बरं.
कारण
माझी ही सवय मोडायला नको आहे आणि सगळ्या गोष्टी जर आयत्याच भेटल्या तर शरीरालाही सवय होते आणि एखाद्या दिवशी एमर्जन्सी असेल, बऱ्याच वेळा असं होतं की मावशी जेव्हा येत नाही तेव्हा मला खूप जास्त त्रास होतो, कारण कामाची सवय मोडलेली असते. त्याच्यामुळे एक दोन महिने तीन महिने मी स्वतःच सगळ्या गोष्टी करणार आहे. झाडू फरशी मला थोडंसं अवघड जातं, त्यामुळे तेवढ्या एक कामासाठी मी मावशी ठेवली आहे. जोपर्यंत मी पीठ वगैरे सगळं मळून घेत नाही तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या झाल्या. थोडंसं लेट होऊ लागलं, त्याच्यामुळे मी स्वतःच कुकरची हवा काढत होते. तसं हे करणं खूप जास्त रिस्की असतं, पण प्लीज ट्राय नका करू. घाई गडबड असेल तर थोडी थोडी हवा काढू शकता, तर कुकर फुटण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. मला प्रॅक्टिस झाली आहे, मी बऱ्याच वेळा लेट होतं, त्याच्यामुळं मी अशा गोष्टी करते, पण प्लीज तुम्ही हे बघून करू नका. लसण वगैरे काढून सगळं झालेलं आहे. तर फिकं वरण जेव्हा करते त्याच्यामध्ये मी काहीच टाकत नाही. कढीपत्ता, जिरे, मोहरी, एक चार ते पाच पाकळ्या कुटून लसणाच्या टाकते आणि थोडीशी हळद. तर त्याच्यामध्ये तिखट, मिरची किंवा मग टोमॅटो असं काहीच टाकत नाही. आणि ते जे वरण आहे ते इवाच्या डॅडीला आणि इवाला खूप आवडतं. तर हा मी कढीपत्ता घेते. हा कढीपत्ता माझ्या सासरचा आहे. जेव्हा माझ्या सासूबाई आल्या होत्या मागे काही दिवसापूर्वी तर त्यांनी आणला होता. माझ्या सासरी कढीपत्त्याचं खूप सुंदर असं झाड आहे. तर जेव्हा केव्हा त्या आमच्याकडे येतात संभाजीनगरला तेव्हा त्या घेऊनच येतात आणि तो कढीपत्ता ऑलमोस्ट मला दोन महिने टिकतो. बॅगमध्ये पॅक करून ठेवलं, कॅरी बॅगमध्ये मेन कपड्याच्या किंवा डब्यामध्ये जरी पॅक केलं, थोडासा कडक जरी झाला तरी तो टिकतो. त्याच्यावर काही विशेष फवारणी वगैरे केलेली नसते, सो तो चांगलाच आहे. आणि त्यानंतर त्या लिंबही घेऊन येतात बऱ्याचदा. तर लिंब आम्ही जास्त खात नाही, पण इवाला खूप जास्त आवडतात लिंब. बऱ्याच वेळा ती लिंबू पाणी वगैरे करते. तर कढीपत्ता आणि लिंबू हे शक्यतो आमच्या घरूनच आणलं जातं. मी आत्तापर्यंत मला आठवत नाही की मी कढीपत्ता कधी मार्केटमधून विकत घेतला आहे किंवा मग लिंब घेतलेत. हा कढीपत्ता संपला की लगेचच माझ्या गॅलरीमध्ये दोन कढीपत्त्याची झाडं आहेत, तर त्या झाडांचा मी यूज करते. शक्यतोवर मी कढीपत्ता कुठल्याच भाजीला टाकत नाही, फक्त ह्या फिक्या वरणाला टाकते. सो मला तो पुरून जातो योग्य प्रमाणात.
सकाळची
जी ही किचनमधली कामं असतात, मग कुकरची शिट्टी सोडून बाकी सगळी कामं मी खूप शांततेत करते. इवन बऱ्याच वेळा आम्ही दोघं गप्पासुद्धा मारत नाही, कारण इवा झोपलेली असते आणि जोपर्यंत इवा फर्स्टला जाणार नाही तोपर्यंत तिची जी शाळा आहे ती खूप लेट आहे. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलेलं आहे की सहा वर्ष पूर्ण होईपर्यंत इवाला दहाच्या अगोदर उठवायचंच नाही, कारण मग पहिलीपासून दहावीपर्यंत तिची पूर्ण स्कूल जो टाईम आहे तो सकाळी आठ वाजता किंवा सात वाजता असेल तर खूप लवकर असेल आणि त्यानंतर मात्र तिला बराच टाईमसाठी लवकरच उठावं लागेल. म्हणजे अगदी दहा वर्षही म्हणू शकता तुम्ही. मधल्या सुट्टीच्या काळात ती झोपू शकते सॅटर्डे संडे, पण किती जरी म्हटलं तरी दहा वर्षाच्या काळात तिला सकाळी सातला किंवा सहालाच उठावं लागणार आहे. त्याच्यामुळं ही जी दोन वर्ष उरलेली आहेत तिला, तर त्या दोन वर्षामध्ये आम्ही तिला अजिबात उठवण्याचा प्रयत्न करत नाही. तिला रात्री एक वेळेस दहा अकरा किंवा बारापर्यंत ती झोपी जाते. सकाळी मात्र तिला दहा वाजेपर्यंत आम्ही उठू देत नाही. बऱ्याच वेळा आम्ही कूलरचा आवाज करतो जोरात, म्हणजे कूलर लावतो, त्या आवाजात ती झोपते आणि तिची झोप खूप छोटी असते. म्हणजे लगेचच काही आवाज आला, काही अट्रॅक्टिव्ह गोष्ट दिसली, आम्ही गप्पा मारलो किंवा काही, तर इवन पाणीवाला जरी आला, बेल वाजली तर ती लगेच उठते. त्याच्यामुळं खूप हळू आवाज करून, म्हणजे आवाज करतच नाही मी. सो अशा प्रकारे मी माझी कामं करते. तर जोपर्यंत माझी कामं होतात त्याच्या आसपास ती उठते. तर आम्ही दोघंही प्रार्थना करतो की ती उठूच नये आणि आमची कामं जी आहेत ती पटापट होऊन जावीत. कारण एकदा जर ती उठली तर ती मात्र शांत बसत नाही. जशी ती उठते, ब्रश नाही, पाणी नाही, ती लगेच काही ना काही तिच्या गप्पा असतात किंवा मग काहीतरी कंप्लेन असते किंवा मग आदल्या दिवशीचं बरंच काही घडलेलं असतं. त्या सगळ्या गोष्टी ती सांगणं तिला सुरुवात होते. आणि त्यानंतर काय होतं, मी घाईगडबडीत असते टिफिन वगैरे देण्याच्या, तर तिला असं वाटतं की तिला अटेन्शन द्यावं. मी बऱ्याचदा तिला म्हणते की तुझं तुझं ब्रश करून घे किंवा रेडी हो किंवा पाणी घेऊन पी, कारण मी स्वयंपाकात आहे. तर ती त्या गोष्टी करायला थोडंसं टाळाटाळ करते. त्याच्यामुळे मला ते खूप जास्त प्रमाणात डिस्टर्ब होतं. त्यामुळे मी बऱ्याचदा असं विचार करते की ती उठूच नये. एकदा माझा स्वयंपाक झाला की बाकीचा जो पूर्ण वेळ आहे मी तो तिलाच देते जोपर्यंत ती स्कूलला जात नाही. तर आमच्या ह्या रोजच्या ज्या रुटीनमधल्या गोष्टी आहेत ना त्या ठरलेल्या आहेत. आठ वाजता उठायचं आणि त्यानंतर नऊ साडेनऊपर्यंत पूर्ण स्वयंपाक, ओटा आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून घ्यायच्या. त्यानंतर आंघोळ वगैरे वेळ भेटला तर आंघोळीला, नाही तर मग आल्यानंतर दुपारी. कारण बऱ्याच वेळा काय होतं, आंघोळीला गेलं की मग बाथरूम असते, थोडे कपडे पडलेले असतात, या गोष्टीत मला तास दीड तास लागतो. त्याच्यामुळे मी त्या भानगडीत पडतच नाही. सो स्वयंपाक वगैरे झाला, टिफिन वगैरे दिला की मग मी इवाच्या डॅडीला सोडून येते, कारण इवाचे डॅडी स्कूटी वगैरे काही चालवत नाहीत, ते ऑटोमध्ये जायचे. तर त्यामुळे मी विचार केला की ऑटोला इतके सारे पैसे देण्यापेक्षा मी त्यांना सोडून येते. सो सकाळी मी त्यांना सोडून येते. सोडून येईपर्यंत इवा झोपलेलीच असते. तर बऱ्याचदा आमच्या मावशी असतात घरी किंवा मग जर ती उठली तर तिला सोबत घेऊन जाते. आणि घरी एकटी राहण्यासाठी ती अजून थोडीशी लहान आहे, त्याच्यामुळे जोपर्यंत ती मोठी होत नाही तोपर्यंत
तिला आम्ही असंच मागे पुढे ॲडजस्ट करणार. आणि तुम्ही इथे बघू शकता इवा उठलेली आहे. माझ्या थोड्याशा पोळ्या बाकीच होत्या की ती उठलेली आहे. आणि उठल्याबरोबर तुम्ही बघू शकता तिच्या गप्पा वगैरे चालू. तिने ब्रश नाही केलं काय नाही. आता तिची इथे घाईगडबड ही चालू आहे की तिला इथे पाहिजे होतं पीठ खेळण्यासाठी, कारण तिच्या स्कूलचा जो टाईम आहे तो साडेदहा अकरा वाजता असतो. सो तोपर्यंत तिच्याकडे खूप टाईम असतो खेळण्यासाठी. ब्रश करा, आंघोळ करा आणि बस. ब्रेकफास्ट वगैरे तो बोलत बोलतच तिचं चालू असतो, त्याच्यामुळे तिला खेळायचं खूप पडलेलं असतं. तर इथे ती पीठ मागण्यासाठी आली होती. पाच मिनटं तिने लाडीगोडी लावली आणि त्यानंतर बोलली की मामा थोडंसं पीठ दे खेळायला, जोपर्यंत तुझा स्वयंपाक वगैरे होत नाही तोपर्यंत मी पिठाशी. तिला किचनमधली कामं, स्वयंपाक या गोष्टी करायला खूप आवडतं, कारण लहानपणापासून तिने तेच पाहिले.
खेळते.
सो तिला या गोष्टींमध्ये खूप जास्त प्रमाणात रुची आहे. सो मीही तिला काही टाळाटाळ केली नाही. थोडंसं पीठ काढून मी तिला दिलं खेळण्यासाठी आणि ती गेली. आणि जेव्हा शूट चालू असते तेव्हा शक्यतोवर ती जात नाही, पण कसं काय गेली काय माहिती, झोपेमध्ये असेल. तर पूर्ण पोळ्या वगैरे लाटून घेतल्या, फिकं वरण बनवलं आणि सकाळी मी मेथीची भाजी बनवली होती जेव्हा मी शूट केला नव्हता. सो मेथीची भाजी, एक डाळ आणि रोटी म्हणजे चपाती आणि थोडंसं सॅलड मी कट करून घेते थोड्या वेळाने. आणि अगोदर मी टिफिन पॅक करते, कारण मला टिफिन पॅक केल्यानंतर लगेचच इवाला ब्रश वगैरे करून द्यायचं असतं. वेळातला वेळ काढून मी किचन पण क्लीन करून घेतली, त्यानंतर व्यवस्थित टिफिन पॅक केला आणि त्यानंतर इवाला सगळं रेडी केलं. आज सगळी कामं लवकर झाली कारण मीही लवकरच उठले.
पण ज्या होते.
ज्या दिवशी मी माझ्या रेग्युलर टाईमला उठते त्या दिवशी अगदी दोन मिनटंसुद्धा आम्हाला भेटत नाहीत. आणि ह्या सगळ्या मिनटांमध्ये मी मागे पुढे एक मिनटं इकडे एक मिनटं तिकडे करून सगळ्या गोष्टी आवरते, पण ही सगळी कामं माझी टाईमवर होतात. तर असा असतो माझा दररोज सकाळचा रुटीन. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.